2016 साली नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट हा चित्रपट चांगलाच गाजला. सैराट चित्रपटात लंगड्या अर्थात बाळ्याची भूमिका प्रेक्षकांनी चांगलीच डोक्यावर घेतली. ही भूमिका चाहत्यांना चांगलीच आवडली होती. अर्थात ती भूमिका माढा तालुक्यातील Tanaji Galgunde या युवकानं साकारली होती आणि त्यातूनच त्यानं सिनेविश्वात आणि नंतर मालिका विश्वात पदार्पण केलं. मात्र सध्या Tanaji Galgunde हा त्याच्या अभिनयामुळे नव्हे तर त्याच्या एका विधानाने चांगलाच चर्चेला जातोय. सोशल मीडियावरती त्यानं केलेल्या एका विधानामुळे तो चांगलाच ट्रोल होताना दिसतोय. लग्नासंबंधी त्यानं मांडलेल्या विचारावर चाहते नाराज झालेलं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावरती व्यक्त होताना त्याने चक्क लिव्ह इन रिलेशनशिपला संमती दिली आहे, तर लग्न ही व्यवस्थाच पटत नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे सोशल मीडियावरती त्याच्या या मतामुळे चाहते नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावरती व्यक्त होताना त्याने म्हटलंय की मला लग्न ही व्यवस्थाच पटत नाही. लिव्ह इन रिलेशनशिप ग्रेट वाटतं, पण लग्न करायचं तर ते रजिस्टर करावं, कारण जास्त खर्च नाही. 2-4 हजारात लग्न झालं, हारे तुरे घातले की बस झालं. त्याच्या या विधानामुळे नेटकऱ्यांनी त्याला चांगलंच ट्रोल केलंय. तर मित्रांनो, Tanaji Galgundeच्या या विधानाविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.